या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472.
भोकरदन तालुक्यातील धावडा जळगाव सपकाळ अवघडराव सावंगी या ठिकाणी दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजण्याच्या दरम्यान पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुशिंगे यांना माहिती मिळाली की मौजे धावडा या ठिकाणी इसमनामे गजानन निकाळजे हा अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे व पोलीस स्टाफ यांसह घटनास्थळी गेलो असता इसमनामे गजानन निकाळजे राहणार धावडा याच्या ताब्यात 18 देशी दारूच्या बाटल्या मिळून आल्या आहेत. तसेच कडूबाई किसन सुरडकर राहणार जळगाव सपकाळ याच्या ताब्यात 10 देशी दारूच्या बाटल्या मिळून आल्यात. त्याचबरोबर विजय वाघ राहणार धावडा हा कल्याण मटका जुगार खेळताना व खेळवताना जुगाराच्या साहित्यासह मिळून आलाय. यावेळी विजय तेजराव शिंदे वयवर्ष 40 राहणार अवघडराव सावंगी तालुका भोकरदन यांच्याकडे 10 लिटर गावठी हातभट्टी दारू मिळून आल्यानं 4 आरोपी विरुद्ध पारध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून आरोपी यांच्याकडून 7,745 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर कारवाई पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे, पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने, पोलीस अंमलदार खिल्लारे, प्रकाश सिनकर, प्रदीप टेकाळे, शिवाजी भगत यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, Aaj 24 तास, जालना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.